तर आज आपण आलोय कुबडे पकडायला. हे बघा, तुम्ही बघू शकता.
नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले आहे 8:30. आम्ही आज खुबडे पकडायला आलो आहे. खुबडी आपले काळे कलरचे असतात ते. हे बघा असे.
हे बघ, हे रात्रीचे आले तर कसे वर येतात, दिवसात एवढे.
हे आपला ब्रिज आहे bandrawest सीलिंग. खुबड्या मोस्टली रात्रीचे येतात हे वर. जर पाऊस पडला असता तर आपल्याला अजून जरा जास्त चान्स असते ते भेटायला. तुम्हाला दाखवतो आता आम्ही किती पकडतो ते. हे बघा, हे असेच चिपकलेले असतात दगडांना, काढायचे आपण. तर पाणी भरायला लागलाय, तर किनाऱ्याला आपला थोडा जास्त भेटतील आता खुबड्या पाण्याच्या किनाऱ्याला. हे बघा, हे बघा, बारके घ्यायचे ना, मोठे मोठे घ्यायचे.
हे बारके घ्यायचे नाही, असे तर लय आहे, पण बारके लय आहे. मोठे मोठे मस्त.
मोंटू आला आपल्यावर आणि राजदादा. हे बघा मित्रांनो, एवढे जमा केले आपण 3 थैल्या.
एवढे आपले
हे राजदादानी जमा केले आणि हे आपल्या मॉन्टू दादानी.
मस्त याची रेसिपी करून दाखवाय तुम्हाला. आज नाही म्हणजे उद्या.
याची तुम्हाला रेसिपी दाखवतो काय बनवणार आहे.
तसे साफसफाई
तर आता पॅटीस बनवणार नाही तर
तेच आपला चाललं आंबट.
सालन बघूया. आंबट.
त्या कालवण बनवणार साफ करून.
मला वाटलं पॅटीस बनवणार आहे.
आता मला वाटलं ते रेकॉर्ड पॅटीजच बनवूया आपण. आत्याला बोलूया ना पॅटीज बनवायला. हा, हे खोबरे असे साफ करायचे असतात आणि इथं मग कालवण करायचं असतं, पॅटीज बनवायचं असतं.
पहिला आता आपण लसूण चेचून घेणार.
हे बघा, लसूण आणि कांदा आपण पहिला फ्राय करून घ्यायचा, मग टमाटर टाकायचा. टमाटर आणि कांद्याला आणि लसूणला चांगला शिजवून टाकायचा. अर्धा चमचा हळद, हे आपला मालवणी मसाला आहे, ते 2 चमच टाकायचा, तिखट असतो हे, 2 ते 3 चमच टाकायचे. आणि 1 मिरची काश्मीरी चिली पावडर हे टाकून चांगला शिजवून घ्यायचा. अर्धा वाटी पाणी टाकायचा, कारण आपल्या मसाला चिपकले नाही पाहिजे खाली म्हणून. हे आपला गोडा मसाला आहे, हे आई घरीच बनवते. हे 3-4 चमच टाकायचे, ह्याच्याने आपल्या कालवण घट होतो आणि टेस्टी बनतो. चांगला मिक्स करून शिजवून घ्यायचा आपण. आपला मसाला चांगला शिजून झाला आहे, मग आपण याच्यात बटाटे टाकायचे, सोक केले होते पाण्यामध्ये. बटाटे टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे. याच्यानंतर आपली खुबड्या पण टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे चांगला.
कोकममध्ये टाक.
टाकते ना कोकम मी नंतर टाकते.
नंतर टाक. बाकीच्या आणि मला बोल.
तुला बंद करायला शिजवू थोडे थोडे हे वापर शिजवायला लागेल. पाणी टाकायचं दाखवायला लागेल.
दाखव.
थांब हं. पाणी घेऊ ना नंतर.
आता एक ग्लास पाणी टाकायचा, कारण आपल्या बटाटे आणि खोबड्या चांगल्या शिजले पाहिजे म्हणून. आणि आपला टोपाला ढाकून हाय फ्लेमवरती शिजवायचा आहे थोडा टाईम. आता हाय फ्लेमवरती एक बॉईल आला की मग आपण याच्यात कोकम टाकायचे, 8 ते 10 कोकमच्या पाकळ्या टाकायच्या आणि थोडा कोथिंबीर टाकायचा.
झालं. हो, कोंबडी असं एक चमचा.
10 मिनटं शिजवल्यानंतर आपलं हे खुबडीचा कालवण ऑलमोस्ट रेडी होईल. हे आपली काल पकडलेली ढोलस होती, ते मॅरिनेट करून ठेवलेली, ते पण आपण फ्राय करून ठेवणार. बघूया. तर मित्रांनो, आपली मच्छी पण फ्राय केली आहे. तर आता दुपारी बसूया जेवायला. आपला कोबडीचा कालवण, मच्छी फ्राय आणि आईने बनवलेली बाजऱ्याची चपाती. तुम्हाला आपली व्हिडिओ आवडत असेल तर असंच लाईक आणि सबस्क्राईब.